नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या चार डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे दत्त जयंती. गुरुवार हा भगवान दत्तात्रयांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंती जी आहे तर ती आलेली आहे आणि तसेच हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार सुद्धा आहे आणि म्हणून यंदा दोन हजार पंचवीस मध्ये दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. अतिशय तीन शुभ योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत आणि म्हणून या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, राजयोग हा देखील निर्माण झालेला आहे आणि हे योग अतिशय शुभ मानले जातात. भगवान दत्तात्रयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगेश्वर दत्तात्रय हे भगवान श्री हरी विष्णूंचेच एक अवतार मानले जाते. दत्तात्रय हे ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित रूप आहेत आणि म्हणून या दिवशी त्यांची पूजा केल्याने हे तिन्ही देव जे आहेत ते प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये दत्त जयंती ही गुरुवारी चार डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजन करून दत्त जयंती ही भक्तिभावाने आणि आनंदाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयांसह लक्ष्मीनारायणची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. सोबतच या दिवशी व्रत करून दत्ताची पूजा केल्याने, घरात हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते. या दिवशी दत्ताला पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान दत्त हे त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रयांना चोवीस गुरूंपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासूनच सुरू झाला आहे असे मानले जाते. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक लाख पटीने जास्त कार्यरत असते आणि या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना, नामजप केल्याने दत्ततत्वाचा अधिक लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय सेवा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्म उत्सव सर्व दत्त क्षेत्रामध्ये साजरा केला जातो. जे लोक व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो.
या दत्त जयंतीचा प्रारंभ हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी होत आहे. शुक्रवारी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्ती होत आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला ही दत्त जयंती चार डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहेत. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला तीन चेहरे आणि सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे चोवीस गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व दिले जाते. भगवान दत्तात्रयांची जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्यांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभत असे. आणि म्हणून या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. या चार डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. फक्त आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश मिळेल. तर हा उपाय तुम्ही गुरुवारच्या सायंकाळी करू शकता, कारण या पौर्णिमेचा प्रारंभ हा गुरुवारी सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे गुरुवारी दिवसभर आणि रात्रभर पौर्णिमाही असणार आहे. यामुळे या दिवशी सायंकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकाव्यात, मुलांना कोणतेही नजरदोष लागू नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असते आणि आणि यासाठी आईवडील मुलं देखील प्रयत्न करत असतात. परंतु कधी कधी मुलांना प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, तसेच जी मोठी मुलं आहेत, भरपूर शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाच्या मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. जर आपल्या मुलांना नजरदोष लागलेला असेल तर यासारख्या समस्या मुलांना येत असतात. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असे नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा आपल्या मुलांना नजरदोष ही लागत असते. खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. आणि म्हणून मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी हा दिवा लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती ही चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी पंती घेऊ नका. अगोदर हा दिवा तुम्ही वापरलेला असेल तर काही हरकत नाही, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे. जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर त्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर दोन वातची तुम्हाला घ्यायची आहे. कापसाची वात पांढऱ्या रंगाची, एका वातीला थोडंसं कुंकू आणि एका वातीला थोडंसं हळद अशी लावून तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या वाती तयार करायच्या आहेत. कोरडंच हळदी कुंकू लावायचं आहे. पाणी टाकून त्याची पेस्ट तुम्हाला त्या वातींना लावायची नाही. आणि यानंतर या दोन वातींची एक वात तुम्हाला एकत्र करून वळून घ्यायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला ती वात लावायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक तांब्याचं भांडं हे घ्यायचं आहे, ज्याला आपण तामण म्हणतात. तर त्या तामणामध्ये, त्या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी हे टाकायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये हा दिवा जो आपण घेतलेला आहे, प्रज्वलित केलेला, तर तो प्रज्वलित केलेला दिवा त्यामध्ये ठेवायचा आहे. प्रज्वलित करून ठेवल्यानंतर हा दिवा आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर हा दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि नसेल तर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवायचा आहे. कारण दत्त महाराजांचा अवतार एक म्हणजे स्वामी महाराज आहे आणि म्हणून आपण हा दिवा स्वामी समर्थांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवू शकतो. जर तुमच्या घराजवळ मंदिर किंवा स्वामींचा मठ असेल तर तिथे जाऊन मंदिरामध्ये सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता, परंतु या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, यामुळे तुम्ही घरच्या घरी असा दिवा हा आपल्याला आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे आणि मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा जर तुम्ही सायंकाळी लावला तर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल त्या दिव्यात तुम्हाला घालायचं आहे. आणि जर सकाळी लावला तर दिवसभर हा दिवा चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला मुलांना सुद्धा त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. तर हा तर असा हा एक दिवा तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचा आहे, याखाली जे पाणी असणार आहे तर ते पाणी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे जे पाणी आपण मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यानंतर काय होतं, तर हे पाणी आपण जे मंत्र जप केलं होतं यामुळे ते अभिमंत्रित झालेलं आहे. तारक मंत्राचे पठण केलं होतं, यामुळे आपल्या मुलांचे रक्षण होणार आहे आणि मंत्र जपामुळे या पाण्यामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा ही समावलेली असते. स्वामींचा, दत्तगुरूंचा आशीर्वाद या पाण्यामध्ये उतरलेला असतो आणि त्यामुळे असे पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्या मुलांच्यावर कोणत्याही प्रकारची बाधा, अडचणी, संकट, विघ्न, शिक्षणात, नोकरीत, विवाहात अडथळे येणार नाही आणि आपल्या मुलांचे प्रत्येक क्षेत्रामध्ये दिवस रात्र प्रगती होत राहील. मुलं हट्टीपणा करणं सोडून देतील, अभ्यासात हुशार होतील. मुलांच्या वरती कोणती नजरबाधा लागलेली असेल, वाईट शक्ती असेल तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि मुलांची प्रगती होण्यास सुरुवात होते. हा दिवा तुम्ही स्वच्छ करून, दिवा वापरलेला दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर असा हा एक दिवा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी नक्की लावा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. प्रत्येक आईवडिलांनी दत्त जयंतीला मुलांच्या प्रगतीसाठी, यशासाठी हा उपाय नक्की करा. धन्यवाद.